नमस्कार बालमित्रांनो, आज आपण साने गुरुजी कथामालेतील रात्र अठरावी यातील कथा ऐकणार आहोत. अळणी भाजी. अळणी म्हणजे काय? ज्याच्यामध्ये मीठ नाही किंवा चव नाही अशी भाजी. श्याम सांगतायत ती गोष्ट आपण ऐकूया. एके दिवशीची गोष्ट माझ्या चांगलीच ध्यानात राहिली आहे. त्या दिवशी आईनं रताळ्याच्या पाल्याची भाजी केली होती. माझ्या आईला कसल्याही पाल्याची चवदार भाजी करता येत असे. ती म्हणे, तिखट मीठ आणि फोडणी दिली की सारं काही छान लागतं. पण त्या दिवशी जाम मजा आली. भाजीत मीठ घालायला ती विसरली आणि भाजी अळणी झाली. पण वडिलांनी संयम दर्शवला. आई भाजी वाढायला आली ना, तेव्हा ते हसरा चेहरा करून म्हणाले, काय फक्कड भाजी झाली आहे. आणि विशेष म्हणजे त्यांनी भाजीला पानातील मीठ लावलं नाही किंवा जास्तही मागून घेतलं नाही. मी मात्र अळणी भाजी खाण्याचं टाळत होतो. ते पाहून आईनं विचारलं, श्याम, तुला नाही का रे भाजी आवडली? मला उत्तर देणं अवघड होतं, म्हणून वडीलच म्हणाले, अगं तो आता इंग्रजी शिकतो ना, त्याला पालेभाज्या कशा आवडणार? वडील बोलले नाहीत, त्यामुळे आम्ही थोडी थोडी भाजी खात होतो. पण मी मीठ मागितलंच नाही. आमची जेवणं आटोपली आणि आई जेवायला बसली. पहिलाच घास तोंडात घालताच तिच्या लक्षात चूक आली. ती पटकन म्हणाली, अगो बाई, हे काय, भाजीत मुळीच मीठ नाही. मी विसरले, पण तुम्ही तरी नाही का सांगायचं? आळणी भाजी तुम्ही साऱ्यांनीच खाल्ली. मी म्हणालो, भाऊ बोलले नाहीत म्हणून आम्हीही बोललो नाहीत. आईला खूप वाईट वाटलं. तिचं मत होतं, जो पदार्थ करायचा तो चांगलाच हवा, मग भाजी असो नाहीतर काही असो. तर वडिलांना वाटतं बायकोनं चुलीजवळ धुरात थांबून केलेला पदार्थ गोड करून घ्यावा, त्यातला दोष काढू नये, करणाराचं मन दुखवू नये. मित्रांनो, दुसऱ्यांचं मन दुखवू नये म्हणून जिभेवर ताबा ठेवून अळणी भाजी खाणारे माझे वडील श्रेष्ठ की हातून अळणी भाजी कशी झाली म्हणून हळहळणारी माझी आई श्रेष्ठ? दोघंही श्रेष्ठ, कारण हिंदू संस्कृती संयम आणि समाधान यावर उभी राहिलेली आहे. तुम्ही सुद्धा आईवर छोट्या छोट्या कारणाने उगीचच धुसफूस करत जाऊ नका. आपले आई आणि वडील आपल्यासाठी खूप काही करत असतात. त्यांचं मोठेपण आपणच समजून घ्यायला नको का? चला तर मग आज आपण इथंच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन कथा घेऊन. तोपर्यंत नमस्कार.